तुमच्या आज अक्कलकोट तालुक्यात यारोनी तुमच्याही पद्धतीने तीन जिल्हा परिषदमधील उमेदवारी रद्द केलेली आहे काल तीनला दहा मिनटं अजून कमी असताना त्यांचा एस्टॉन फॉर्म त्यावेळी घेतलेला आणि टोकन दिलं त्यावेळी मी त्यांना विचारलो बी फॉर्म मला एक मिनिटात कंप्लीट ए बी फॉर्म भरायचा आहे एक मिनिटात मी भरत होतो स्वतः तिथं मी आज तालुका अध्यक्ष म्हणून मी आतमध्ये होतो ए बी फॉर्म मी भरत होतो तर मी म्हटलं आतमध्ये टोकन आलं असताना मी अलाव करतो म्हणून ऑन कॅमेरा बोललेला आहे त्यांनी पलटून ज्यावेळी नंबर गेला आहे नंबरला रात्री जवळजवळ सात वाजलं आहे त्यावेळी मी आता अलाव करू शकत नाही म्हणून आमची पक्षाचं ओळख पुसून टाकला आणि त्यानंतर चप्पळगाव जिल्हा परिषदमधला त्या जिल्हा परिषदमधील सूचक असताना पण चुकीचे कारण पकडून त्या चप्पळगाव जिल्हा परिषदेतील उमेदवारी त्यांनी रद्द केली त्याप्रकारे अजून जेवर जिल्हा परिषदमधले उमेदवार जो रितसर एबी फॉर्म असताना पण त्यांना एक टोकन देऊन दोन फॉर्म मी एका टोकनवरती अलाव करू शकत नाही या कारणाने असे तीन जिल्हा परिषदेचे उमेदवार आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सुमित शिंदे आरोनी निवडणूक अधिकाऱ्यांनी आमचे रद्द केला आहे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या हुकुमशाही आरोपचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या प्रकारे यांनी अगोदरही नागणपूरमध्ये ज्यावेळी आम्ही बैलगाडी परवाना आम्ही मागितलं होतो रीतचं सर्वे कागदपत्र मागितलं असताना खूनची वृत्तीने आमच्यावरती विरोधी पक्षाचे म्हणून सत्ताधारीच्या बावल्यासारखं आमच्यावरती आम्हाला टिट ठेवून माझ्यासहित एकोणीस शेतकऱ्यावरती त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल आहे हे खुंची उरतीचं ह्याचे अगोदर पण यांनी केलेला आहे या, या केले प्रकारचे आज आम्ही एक तुळणूक पंचायत समितीचा जो उमेदवार असतो त्याचा चुकी आहे मग ते आम्ही मान्य करतो बाकीच्या दोन पंचायत समिती उमेदवारला टोकन दिलं नाही आणि तीन जिल्हा परिषद जाणून बुजून त्यांनी सुमित शिंदे यांनी बाद केली आहे या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि मी ऑन कॅमेरा सगळ्या सर्व पक्षाच्या समोर हा गोंधळ झाला ते निवडणूक का आयोगकडे कालचं आजचं सगळं रेकॉर्ड आणि व्हिडिओ पण आहे माझं या निवडणूक आयोगाला माझं सांगणं आहे आपण या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवारांना अधिकृत करावा आणि जर तुम्हाला बळीच घ्यायचं असेल तर तालुकाध्यक्ष म्हणून माझ्या पक्षाचं ओळख पुसत असताना मी माझी पात्र उमेदवारी मी लढू शकत नाही मी त्यांना ऑन कॅमेरा सांगितलो तुम्हाला पाहिजे असेल तर माझी बळी घ्या त्या उमेदवारांना न्याय द्या मी यांना सांगितलो थोड्या वेळात लेखी देतो म्हणून सांगितलं दे त्यानंतर मी माझी स्पष्ट भूमिका आहे मी माझ्या वरिष्ठाकडे पण त्या गोष्टीचं सर्व मी मांडणी करणार आहे आणि मग माझं पात्र केलेल्या उमेदवारीचं मी आज राजीनामा म्हणजे मी निवडणूक आयोगाला ती माझी उमेदवारी समर्पण करतो आणि या सुमित शिंदे निवडणूक आयोग निवडणूक अधिकाऱ्याचा मी जाहीर निषेध करतो जोपर्यंत यांना हटवत नाही तोपर्यंत इथले निवडणूक सरळ सरळ आणि सुरळीत होणार नाही हे सत्ताधाराच्या भावल्यासारखा वागणारा निवडणूक आयोग आहे मी याचा तीव्र धिक्खार करतो आणि निषेध व्यक्त करतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही मराठी एकमेव